लेमन ट्री इथे थांबले आहे गाडी. बाजूला डोंगर परिसर आहे खूप छान. ही आमची गाडी आहे, नॅशनल हॉटेल पण आहे. ही आमची बस आहे. गावचे रस्ते खूप छान वाटतात. समृद्धी महामार्ग आहे ना बाजूलाच, समोरच. हाय गाईज, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. मी सध्या अचानक गावी जात आहे, मुंबई टू जालना, आणि लक्झरीची वाट बघत आहे. लक्झरीचे स्लीपरचे दोन तिकीट बुक केले आहेत मी. दादा झोपलास? खूप छान लक्झरी आहे गाईस. तुम्ही सिटिंग अरेंजमेंट खूप छान आहे गाईस. आता फायनली आम्ही बसलो आहोत सीटवरती. स्लीपर सीट आहे, बघू शकता. दादाची झोप चालली आहे, दादा पण झोपलाय. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आता सध्या आम्ही लक्झरीमध्येच आहोत. दहा अकरा वाजेपर्यंत जालन्यामध्ये गाडी जाणार आहे. आता सध्या आम्ही उठलो आहोत, सकाळ झाली. बाहेर बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही, खूप छान वातावरण आहे बाहेरचं.
वाटते हा लोक खरं वाटते. टाइम झाला, गाडी झाली, वेळ झाली, टाइम झाला, लोक खरं वाटते.
धाब्यावरती बस थांबवली आहे चहा नाश्ता करण्यासाठी सकाळी सकाळी. खूप छान हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही बाजूला लेमन ट्री इथे थांबले आहे गाडी. खूप छान हॉटेल आहे. बाजूला डोंगर परिसर आहे खूप छान. ही आमची गाडी आहे नॅशनल. चला ना, चहा पाणी करण्यासाठी आता आम्ही थांबलो गाईस. बघू शकता तुम्ही समोर चहाचे हॉटेल पण आहे. ही आमची बस आहे. छान आहे इकडे डोंगर वगैरे खूप छान आहे. चला तर गाईज आता चाय पाणी घेऊया. चहा घेतला का?
हा, घेतला घेतला घेतला.
का घ्यायचा परत?
नाही, घेतला घेतला.
चाय वगैरे घेतो आता गाईज आम्ही. चाय द्या ना भाऊ. चाय पितोय बघा. सकाळ झाली गाईज, पण अजूनपर्यंत काय आम्ही पोहोचलो नाही जालन्यामध्ये. खूप वेळ लागणार आहे. अकरा तरी अकरा बारा तरी वाजतील जालन्यामध्ये पोहोचण्यासाठी, कारण लक्झरी खूप रात्री गाडी खूप लेट आली. अकरा वाजता निघाली गाडी सायरवरून, त्यामुळे खूप उशीर होणार आहे. बारा तरी वाजतील, साडे अकरा किंवा बारा. तर चहा पाणी नाश्ता वगैरे केला आहे. आता गाडी स्टार्ट झाली आहे. दादा पण बघा स्नॅक्स वगैरे खातोय आता. दादा उठलाय, झोपला होता तो.
हे जेवण करायला बसले, भूक लागली यांना म्हणून आता ट्रॅव्हल्समधून उतरले आणि जेवायला बसलेत. बघा कसे. फायनली गाईज आता जालन्यामध्ये आम्ही पोहोचलो आहोत आणि जालन्यामध्ये आम्ही एका हॉटेलमध्ये आलो नाश्ता करण्यासाठी. भूक खूप भूक लागली आहे मुलाला आणि बायकोला, त्यासाठी आलो आहोत. सोबत माझे मेवणे पण आले आहेत. बघू शकता तुम्ही, हे हॉटेल आहे गावचे, छान हॉटेल आहे. काय आता फायनली घरी निघालो आहोत आम्ही जालन्यामधून. बघू शकता तुम्ही, इकडचं वातावरण खूप छान आहे.
समृद्धी महामार्गच आहे ना.
समोरचा ना, हम्म. खूप छान आहे. फायनली गाईज गावचा रस्ता आता लागला आहे, गाव जवळ आला आहे, बघू शकता तुम्ही. आले वाटतं.
आपण इथे आलतो माहिती आहे ना?
फायनली गाईज आता पोहोचलो होतो आम्ही गावामध्ये, बघू शकता तुम्ही. बहिणीच्या घरी पोहोचलो होतो आम्ही. बघा, समोरच बहिणीचं घर आहे.